पंडित जवाहरलाल नेहरू उर्दू मराठी शाळेसाठी कागल शहरातील गट क्रमांक 385 मधील 10 गुंठे जागेची मागणी नगरपालिकेकडे केली आहे. महसूल विभागाच्या अखत्यारीतील या जागेची वारंवार मागणी करूनही ती देण्यास पालिका प्रशासन टाळाटाळ करत आहे. जागेच्या मागणीकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मुस्लिम जमियतच्या वतीनं आज कागल नगरपालिकेसमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. कागल शहरातील पंडित जवाहरलाल नेहरू उर्दू मराठी शाळा भाड्याच्या जागेत आहे. या शाळेच्या इमारत आणि क्रीडांगणासाठी जागा देण्याची लेखी मागणी कागल नगर परिषदेकडे केली आहे. शहरातील गटक्रमांक 385 मधील 10 गुंठे जागा शाळेसाठी द्यावी यासाठी एक वर्षापूर्वी मुस्लिम जमियतच्या वतीनं पालिकेकडे जागेची मागणी केली आहे. 260 नागरिकांनी मागणी पत्रावर सह्या केल्यात, परंतु पालिकेनं याबाबत कोणतीही कार्यवाही केलेली नाही. यामुळे मुस्लिम जमियतच्या वतीनं पालिकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. यावेळी पालिका प्रशासनानं जागेसाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर पालिकेनं कोणतीही कार्यवाही केली नाही. शासन जागा देण्यास उदासीन असल्याची भावना निर्माण झाल्यानं मुस्लिम जमियतच्या विद्यमान संचालकांनी आज कागल नगरपालिकेसमोर लाक्षणिक उपोषण केलं. आंदोलनात समीर नायकवडी, हाजी यासीन आलासकर, दस्तगीर नदाफ, हिदायत नायकवडी, मीरासाब शेख, राजू शाणे दिवान, सचिन निंबाळकर, असिफ मुल्ला, इंद्रजित घाटगे सहभागी झाले होते.